ओम शांती. आज आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही देही अभिमानी बना तर सर्व आजार नष्ट होतील आणि तुम्ही दुहेरी मुकुटधारी विश्वाचे मालक बनाल. प्रश्न, बाबांच्या सन्मुख कोणत्या मुलांनी बसले पाहिजे? उत्तर, ज्यांना ज्ञानाचे नृत्य करायला येते. ज्ञान नृत्य करणारी मुले जेव्हा बाबांच्या सन्मुख असतात तर बाबांची मुरली सुद्धा अशी चालते. जर कोणी समोर बसून इकडे तिकडे बघत राहतात तर बाबा समजून जातात, या मुलाला काहीही समजत नाही. बाबा ब्राह्मणींना देखील म्हणतील, तुम्ही हे कोणाला आणले आहे जे बाबांच्या समोर सुद्धा जांभई देतात. मुलांना तर असे बाबा मिळाले आहे की आनंदामध्ये नृत्य केले पाहिजे. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, रात्री झोपण्यापूर्वी बाबांशी गोडगोड गोष्टी करायच्या आहे. बाबा, मी या शरीराला सोडून तुमच्याकडे येत आहे अशी आठवण करून झोपायचे आहे. आठवणच मुख्य आहे. आठवणीमुळेच पारसबुद्धी बनाल. दोन, पाच विकारांच्या रोगापासून वाचण्यासाठी देही अभिमानी राहण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. असीम अर्थात अपार आनंदामध्ये राहायचे आहे. ज्ञान डान्स करायचा आहे. क्लासमध्ये आळस पसरवायचा नाही. आजचे वरदान आहे, सेवेद्वारे अनेक आत्म्यांचा आशीर्वाद प्राप्त करून सदैव पुढे जाणारे महादानी भव. महादानी बनणे अर्थात दुसऱ्यांची सेवा करणे. दुसऱ्यांची सेवा केल्यामुळे आपली सेवा आपोआपच होते. महादानी बनणे अर्थात स्वतःला भरपूर करणे. जितके आत्म्यांना सुख, शक्ती आणि ज्ञानाचे दान द्याल तितके आत्म्यांचा प्राप्तीचा आवाज किंवा आभार जे निघतात ते तुमच्यासाठी आशीर्वादाचे रूप होईल. हे आशीर्वादच पुढे जाण्याचे साधन आहे. ज्यांना आशीर्वाद मिळतात ते सदैव आनंदी राहतात. तर दररोज अमृतवेलेला महादानी बनण्याचा कार्यक्रम बनवा. कोणती वेळ अथवा दिवस असा नसावा ज्या दिवशी दान केले नसेल. स्लोगन आहे, आत्ताचे प्रत्यक्ष फळ आत्म्याला उडत्या कलेचे बळ देते. ओम शांती.